आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगावचा बैल बाजार पंचक्रोशीत प्रसिद्ध, लाखोंची होत आहे उलाढाल. नांदगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दर गुरुवारी भरणारा बैल बाजार पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. विशेषतः खिलार जातीचे देखणे, मजबूत व कष्टाळू बैल या बाजाराचे प्रमुख आकर्षण ठरत आहेत. या बाजारात नांदगावसह नाशिक, बागलाण, इगतपुरी, चांदवड, सिन्नर, निफाड, येवला, कळवण, पेठ, सुरगाणा, चाळीसगाव, कोपरगाव, वैजापूर आदी तालुक्यातून शेतकरी बैल विक्रीसाठी येतात. त्याचबरोबर शेतीकामासाठी बैल खरेदी करण्यासाठीही मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती पाहायला मिळते. सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत हा बाजार भरतो. या आठवड्यातील गुरुवारी पंढरपुरी खिलार जातीचे बैल मोठ्या संख्येने बाजारात दाखल झाले होते. गुलाबी रंगाने सजवलेले हे बैल त्यांच्या चपळतेसाठी, ताकदीसाठी आणि मेहनतीच्या कामासाठी ओळखले जातात. बैलांच्या जोडीची किंमत त्यांच्या वयावर, दातांवर तसेच अंगकाठी व मजबूतीवर अवलंबून ठरविली जाते. काही बैलांच्या जोड्यांना चांगला दर मिळाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. नांदगावचा हा मोठा बैल बाजार शेतकऱ्यांसाठी विश्वासाचे केंद्र बनला असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा ठरत आहे. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
आपण नांदगाव बाजार समितीच्या आवारामध्ये उभे आहेत. आज आठवडे बाजार आहे गुरुवारचा आणि या ठिकाणी बऱ्यापैकी शेती उत्पादनासाठी लागणारे, मशागतीसाठी लागणारे बैल या ठिकाणी विक्रीला आलेले आहेत. या बैलांची विक्री करण्यासाठी काही व्यापारी आहेत, काही शेतकरी देखील आहेत आणि या बैलांना बऱ्यापैकी भाव आहे आणि खिलारी जे बैल आहेत त्या खिलारी बैलांना वाढती मागणी दिसून येत आहे. आजच्या बाजारामध्ये खिलारी गोरे आणि बैलच मार्केटमध्ये दिसून येतोय. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपल्या बाजार समितीमध्ये नांदगावच्या बैल देखील विक्रीसाठी आणत आहे. हा गुरुवारचा बाजार बैल बाजार म्हणून देखील ओळखला जातो.
हो, काही उदार सुद्धा जाते, काही पलटी गालटीवर जाते.
मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये काय आहे आता सध्या?
हो.
मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी काय भाव कसे?
यावर्षी रेट वाढतच चालले वासरांचे.
वासरांचे रेट वाढतात.
30ला गेले तर आता 40ला गेले.
ही कोणत्या जातीचे वासर आहे?
पंढरपुरी खिलारी वासरे.
पंढरपुरी.
खिलारी वासरे.
चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव. आता नांदगावच्या बाजारात आलेलो आहे आपण. हे नांदगावच्या बाजारात 6 वासरं आणलेले आहे. छोटू शेठ व्यापारी, माझा नंबर आहे 9890552323.
ओके, धन्यवाद.